पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी वाळू माफियांची दादागिरी मोडीत काढून महसूल कर्मचारी व नागरिकांचे मनोबल वाढवून अवैध धंद्यांना ऊत आल्याने गुटखा, मटका, जुगार, वाळू तस्करी, अवैध दारू विक्रीचे प्रमाण वाढले आहे. औंढा तालुक्यामध्ये याचे प्रमाण सर्वाधिक असून महसूल कर्मचारी आणि सामान्य नागरिक यांना भयभीत जीवन जगावे लागत असल्याने 15 दिवसात अवैध धंदे बंद न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाभर आंदोलन छेडले जाईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, शिवसेना नेते अजितभाऊ मगर, लोकसभा सह संपर्क प्रमुख डॉक्टर रमेश शिंदे, उपजिल्हा प्रमुख उद्धवराव गायकवाड, उपजिल्हा प्रमुख GD मुळे, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, सोपान पाटील, शंकरराव घुगे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, कैलास खिल्लारे, सखाराम उबाळे, भानुदास जाधव, आनंदराव जगताप, गणेश देशमुख, मारोतराव खांडेकर, नागोराव करंडे, बाळासाहेब गावंडे, पंढरीनाथ ढाले पाटील, रुपेश देशमुख, डॉक्टर चंद्रमुनी पाईकराव, चांदू पाटील भिसे, अमोल काळे, राजू संगेकर, बाबूराव सुकळकर, उत्तमराव उगले, नारायण काशीद, जलाल ढाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, गजानन अवचार, किशन हमादे पोले, सचिन पाटील, संतोष सूर्यवंशी, उद्धव कदम व इतर पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.